आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
आतली बातमी फुटली एकोणावीस सप्टेंबरला चित्रपटगृहात. मराठी चित्रपटांच्या विषयात आणि आशयात अलीकडच्या काळात खूप विविधता दिसून येत आहे. प्रेक्षक वर्गाकडूनही वेगळ्या पठडीतल्या सिनेमांचं चांगलं स्वागत होतंय. प्रसिद्ध कलाकारांची फौज असणारा आतली बातमी फुटली हा चित्रपट नेमका कशावर आहे याविषयीचे तर्कवितर्क लढविले जात आहेत. आशय आणि सादरीकरणाच्या बाबतीत वेगळेपणा दाखवू पाहणाऱ्या आतली बातमी फुटली या चित्रपटाच्या पोस्टरमधून भेटीला आलेली ही सगळी पात्र लक्ष वेधून घेत आहेत. या चित्रपटामधून नेमका कोणत्या गोष्टीचा रहस्यभेद होणार याचा उलगडा एकोणावीस सप्टेंबरला चित्रपटगृहात होणार आहे. प्रत्येक नात्याची एक गंमत असते, त्यातही नवरा बायकोचं नातं हे अतिशय अनाकलनीय असतं. या नात्यातील रुसवा फुगवा, अनामिक ओढ दाखवतानाच काही कारणानं याच नात्यात कटुता येऊन जोडीदाराच्या खुनाची सुपारी देण्याची वेळ आलेल्या एका जोडप्याची कथा दाखविणारा आतली बातमी फुटली हा मनोरंजक चित्रपट एकोणावीस सप्टेंबरला राज्यभरात प्रदर्शित होणार आहे. विजी फिल्म्स या बॅनरअंतर्गत दिग्दर्शक विशाल पी गांधी आणि जैनेश इजरदार हा नवा कोरा मराठी चित्रपट प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी घेऊन आले आहेत. एका खुनाच्या सुपारीच्या रहस्यभेदाभोवती हा सिनेमाची कथा फिरते. ही रंजक कथा दाखविताना उडणारा गोंधळ आणि अनपेक्षित घटनांची धमाल म्हणजे आतली बातमी फुटली हा चित्रपट. एका नवरा बायकोच्या नात्यातील रहस्याचा उलगडा करत गंमत आणणारी ही कथा प्रेक्षकांसाठी मनोरंजनाची ट्रीट ठरणार आहे. हा कॉमेडी क्राईम सिनेमा धक्कादायक वळण घेत प्रत्येकाला सरप्राईज करेल असा विश्वास दिग्दर्शक विशाल पी गांधी यांनी व्यक्त केला आहे. ज्येष्ठ अभिनेते मोहन आगाशे, ज्येष्ठ अभिनेत्री रोहिणी हट्टंगडी, पॉवर पॅक्ड अभिनेता सिद्धार्थ जाधव असे मराठीतले नामवंत चेहरे या चित्रपटाच्या निमित्तानं पहिल्यांदाच एकत्र आलेत.
पिक्चर बेसिकली दो पीढ़ी की कहानी है, मैडनेस की कहानी है, uh, घर घर की कहानी है. स्पेशली आज के टाइम में जब हम लोग सब बहुत बिजी हो गए हमारी लाइफ में, uh, लेकिन मैडनेस रुकनी नहीं चाहिए. uh, Mohan sir and Rohini ma'am दो जने टीजर पहले के दो दोनों ने मिलके uh, एक प्लान बनाया और सिद्धार्थ सर जो है वो हमारे शार्प शूटर घर के अंदर घुसते हैं. सो कहानी हम लोग ने एकदम एंटरटेनिंग पॉइंट ऑफ व्यू से बोली गई है एंड मास ऑडियंस के लिए हमने सोच के इसको लिखा गया है. ज़्यादा से ज़्यादा घर तक पहुँचे, ज़्यादा से ज़्यादा लोगों को अ, ये एंटरटेनमेंट पसंद आए, यही हमारी एक कोशिश है. एज अ डायरेक्टर मैं आपको एक चीज़ बताऊंगा कि सारे के सारे परफॉर्मर्स और सारे के सारे एक्टर्स का परफॉर्मेंसेस एकदम सुपर है. अ, ये पिक्चर में काफ़ी चीज़ें पहली बार हुई है, जैसे कि मोहन सर, सिद्धार्थ सर पहली बार साथ में आए, मोहन सर, रोहिणी मैम पहली बार साथ में आए एंड जो कॉम्बिनेशन है, मोहन सर ने बहुत टाइम के बाद out and out commercial work KIA है. अ, ये कॉमेडी है लेकिन ये फार्सिकल कॉमेडी नहीं है, ये सिचुएशन.
आम्हाला भेटायला आलात, खरंच आम्हाला छान वाटतंय. ॲक्च्युली या सिनेमामध्ये मी ललिता नावाचं कॅरेक्टर प्ले करत आहे, जी एका गावातून मुंबईला शिफ्ट झाली आहे आणि अ, ब- कामानिमित्त ती काही काम शोधत असते आणि ती ज्या ठिकाणी काम करत असते तिथे अ, मोहन आगाशे सर येतात आणि सिनेमाचा एक ट्रॅक सुरू होतो. अ, मी आमचे प्रोड्युसर डिरेक्टर यांना thank you म्हणेन की अ, त्यांनी मला या सिनेमामध्ये काम करण्याची संधी दिली. यामध्ये माझं एक सुंदर गाणं आहे जालिम जालिम सावकार म्हणून, जे आपण पाहिलं असेलच, आणि त्या गाण्याला आवाज सुनिधी चौहान मॅमने दिलेला आहे. तर अ, आपल्या सगळ्यांना ते गाणं आवडतंय पण याबद्दल पण मला छान वाटतंय. आणि बाकी आपल्याला काही विचार असेल तर आपण सांगू शकता. आणि आमचे रायटर.
नमस्कार. तर सगळं सिद्धार्थ सर, विशाल सर, प्रीतमजी यांनी तर सांगितलंच आहे, पण अं, ते जे म्हणतात ना की the film has a heart, तर this film definitely has a heart and definitely has a message. आणि फार सुंदर मेसेज आहे जे सगळ्यांनाच अपील करेल. म्हणजे आम्ही तीन स्क्रीनिंग्स केल्या होत्या आणि जिकडे जिकडे ज्या ज्या पॉईंटला आम्हाला वाटलं की लोक हसतील, इमोशनल होतील, म्हणजे एक अं, ते सगळे म्हणजे नवरस म्हणतो ना आपण जे, ते सगळे याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतील. आणि डेफिनेटली वर्ड ऑफ माउथ आहे, म्हणजे तुमच्यापैकी नाहीतर तुम्ही अं, दुसऱ्या लोकांनी समजा बघितलं तर they will definitely recommend this film because that's what we feel आणि hopefully that happens. Thank you.
नमस्कार, सिद्धार्थ जाधव आणि आमचा नवीन सिनेमा आतली बातमी फुटली हा संपूर्ण महाराष्ट्रात आणि आपल्या नाशिकमध्ये एकोणीस सप्टेंबर पासून रिलीज होतोय. अं, विशाल गांधी जैनिश सराचे दिग्दर्शक आहेत, विजी फिल्म्स निर्माते आहेत आणि मी डॉक्टर मोहन आगाशे सर, त्यानंतर रोहिणी हट्टंगडी मॅम, प्रीतम कागणे, अमोल कागणे, अं, अमीर तडवळकर, विजय निकम सर, भारत गणेशपुरे सर, आनंदा कारेकर, त्रिशा ठोसर अशी छान मनोरंजक गँग आहे. एक उत्तम सिनेमा आहे आणि चांगला विषय मांडण्याचा प्रयत्न केला आहे. तर नक्की बघा तुमच्या जवळच्या थिएटरमध्ये आतली बातमी फुटली. नमस्कार.
नमस्कार, मी प्रीतम कागणे. माझा नवीन सिनेमा आतली बातमी फुटली हा एकोणीस सप्टेंबर पासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रिलीज होत आहे. या सिनेमामध्ये डॉक्टर मोहन आगाशे सर, रोहिणीताई हट्टंगडी, सिद्धार्थ जाधव, भारत गणेशपुरे, विजय निकम अशा बऱ्याच कलाकारांची मेजवानी तुमच्यासाठी आहे. सिनेमामध्ये ड्रामा, कॉमेडी, सस्पेन्स, थ्रिलर या सगळ्या गोष्टी आहेत आणि जाता जाता सिनेमा तुम्हाला एक सुंदर मेसेज सुद्धा देऊन जातो. सिनेमामध्ये चार गाणी आहेत, ज्याच्यामध्ये एकामध्ये गौतमी पाटील यांनी सिद्धार्थ जाधवने परफॉर्म केलेलं आहे. एक माझं स्वतःचं सॉन्ग आहे जालिम जालिम सावकार म्हणून, जे सुनिधी चौहान मॅमने गायलेलं आहे, जे आता गणपतीमध्ये डीजे मध्ये बऱ्याच छान उत्तम प्रकारे वाजतंय सुद्धा. एक चंद्राची गोष्ट म्हणून सॉन्ग आहे जे जावेद अली सरांनी गायलेलं आहे आणि एक आमचं रॅप सॉन्ग आहे आतली बातमी फुटलीचं. तर अशा पद्धतीचा एक सुंदर सिनेमाची मेजवानी आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तुम्ही सगळे तुमचं खूप प्रेम द्या आणि सिनेमागृहामध्ये नक्की जा एकोणीस सप्टेंबरला आणि नक्की बघा आतली बातमी फुटली.
संजय हिरे, Arvachin Maharashtra news, Nashik.